हा लेआउट ना, हा लेआउटचा प्रश्न पहिला आमचा मार्गी लावून द्या आणि ते तुमच्या हातात आहे, तुम्ही 10 मिनिटात आणलं तर ते होऊ शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे, संत बापुदास नगरमधील परिसरातील लोक असतील, हनुमाननगर परिसरातील लोक असतील, यांचा सगळ्यात मोठा प्रश्न स्मशानभूमीचा आहे. दादा, पावसाळ्यात जर एखादा मयत झालं तर अंत्यविधीला इतका त्रास होतो की अंत्यविधी कसा करायचा हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. स्मशानभूमीचा प्रश्न तुम्ही पहिल्यांदा आमचा तातडीनं सोडवायला घ्या. लेआउटचा प्रश्न आमचा आहे, तो लेआउटचा प्रश्न पहिल्यांदा सोडवायला घ्या. हे दोन्ही मुद्दे संशयात आहेतच नगराध्यक्ष, आता ते देतील आम्हाला स्मशानभूमी. पण स्मशानभूमी फार महत्त्वाची आहे दादा. स्मशानभूमी नसेल तर अडचणीचं सगळं ठरणार आहे. ह्या स्मशानभूमीचा प्रश्न पहिला आमचा झाला पाहिजे. लेआउटचा प्रश्न आमचा पहिल्यांदा मार्गी काढा. नगराध्यक्ष म्हणून तुमच्याकडे अधिकार आहेत, 50% फंड तुम्ही वापरू शकता. लेआउटला आमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही पैसे द्या आणि खर्च करून आम्हाला लेआउट तयार करून द्या. त्याच्यानंतर स्मशानभूमी झाली दादा, इथली काही जमीन बॉटनिकल गार्डनसाठी आरक्षित आहे. अनुबायांना त्यातली चांगली माहिती आहे. ही जमीन बॉटनिकल गार्डनसाठी आरक्षित आहे. आमच्या बापुदास नगरला, संत बापुदास नगर आणि हनुमाननगर परिसरातील लोकांना, मुलांना, वृद्ध लोकांना खेळण्यासाठी किंवा बसण्यासाठी गार्डन इथं नाही आहे. तुम्ही तारांगण फार मोठं आणलं आहे, पण ते मलटणमध्ये आहे. आमचे लोक तिकडे जायला लांब होणार आहे. त्यामुळं गार्डन इथं व्हावी. तुम्हाला गार्डन जर जमत नसेल द्यायला तर त्याला एक ऑप्शन आम्ही काढला आहे. संत बापुदास नगरच्या वेशीपासून ते बापुदास नगरपर्यंत जो रस्ता जातो तो सुशोभीकरणासहित कॉन्क्रिटीकरण करून द्या. त्याच्या साईडला जर गार्डन केली तर आम्हाला वेगळ्या गार्डनची आवश्यकता नाही, जेणेकरून तिथं लोक, मुलं खेळू शकतात, तिथं फिरायला जाऊ शकतात. हा एक फार मोठा आमच्या पुढचा प्रश्न आहे. त्याचबरोबर बापुदास नगरमधील 25-30 वर्ष झालं आम्ही नगरपालिका हद्दीत येऊन, पण 4-5 घरं नगरपालिकेच्या सुखसुविधेपासून अजूनही वंचित आहेत. नाळे कुटुंब असतील, भुजबळ कुटुंब असतील, त्यांच्याकडे अजून नगरपालिकेचं पाणी नाही आहे दादा. त्यांना सिंगल फेज लाईट नाही आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची नगरपालिकेची सुखसुविधा मिळत नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन तिथं होत नाही, रस्त्याची तिथं अडचण आहे, तिथं वादविवाद चालू आहेत. पण ती जर तुम्ही पुढाकार घेतला तर ते समजुतीनं बाहेर निघून तिथला सगळा विकास होऊ शकतो आणि त्या 4-5 कुटुंबांना तो न्याय मिळू शकतो. तो फार दिवसापासूनचा वंचित प्रश्न आहे, त्याच्यावरती तातडीनं लक्ष घालावं आपण नगरपालिका इलेक्शन झाल्यानंतर आणि तो सोडवावा. तिथं स्ट्रीट लाईटसुद्धा नाही आहे. ती 4-5 घरं जर आमची नगरपालिकेतून ते महसूल मात्र नगरपालिकेला भरतायत, कर सगळा नगरपालिकेला भरतात, पण पाणी नाही नगरपालिकेचं, रस्ता नाही, स्ट्रीट लाईट नाही आहेत, कोणत्याही प्रकारची नगरपालिकेच्या सुखसुविधा त्यांना मिळत नाहीत. तर तोही प्रश्न आपण तातडीनं हातात घ्यावा आणि संपवावा. बाकी खासदार साहेबांनी या ठिकाणी खासदार असताना खासदार फंडातून अंतर्गत कॉन्क्रीट करून रस्ते टाकलेले आहेत, ते रस्ते पूर्ण झालेले आहेत. पण ड्रेनेजचा फार मोठा प्रश्न आहे. पावसाळ्यामध्ये वरच्या इथं शेती भाग असल्यामुळं तिथून शेतीचं पाणी सगळं या बापूदास नगरमध्ये येतं आणि ड्रेनेजचा फार मोठा प्रश्न होतो, चिखल होतो. आज कॉन्क्रिटीकरण रस्ते झालेत पण पाणी साठून राहतं. बापूदास नगरची जमीन खड्ड्यात आहे, हनुमाननगरची पण तीच परिस्थिती, तिथं काही वेगळी परिस्थिती नाही. तिथेही वरच्या बाजूला शेती असल्यामुळं ड्रेनेजचा जर प्रश्न लवकर सुटला तर आम्हाला आरोग्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं ते राहणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी दादा तुमच्या पुढं आता हा बाळ रडलं आहे, आता त्याला जी कशी भूक भागवायची ती समशेर दादा तुम्ही आहे, आमदार साहेब शेजारी बसलेत आणि खासदार साहेब थोड्याच वेळात येतील, पण हे सगळं हे करा. मागील 25-30 वर्षामध्ये कुठल्याही इलेक्शनला आपल्याला मान खाली घालावं लागेल अशा पद्धतीचं मतदान झालेलं नाही. प्रत्येक इलेक्शनला हा बापूदास नगर आणि हनुमान नगर लीडवरती आहे दादा, त्याच्यामुळे त्याचा विचार करून त्याचं बक्षीस म्हणून आम्हाला ही द्या. उमेदवारी दिली नाही चालेल, पण कामं आमची झाली पाहिजेत, एवढं लक्षात घ्या. एवढंच बोलतो आणि आपल्या सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर जयकुमार शिंदे साहेब बोलतील.
अतिशय छान स्थानिक प्रश्न मांडले. यानंतर माननीय श्री जयकुमारजी शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस यांनी मनोगत व्यक्त करतायत.